न्यायालयीन निकालानंतर आमदार आशुतोष काळे व काका कोयटे यांची संपर्क कार्यालय येथे पत्रकार परिषद संपन्न. परिषदेत आमदार काळे व कोयटे यांनी विरोधकांवर साधला निशाणा. यावेळी ॲडव्होकेट विद्यासागर शिंदे, काका कोयटे, सुनील गंगुले, कृष्णा आढाव, वीरेन बोरावके, फकीर महम्मद कुरेशी, प्रकाश दुशिंग व राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते. एस डी न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एवढंच सांगणार आहे, विरोधकांनी न्यायालयात जायच्या ऐवजी जर जनतेमध्ये जास्त वेळ दिला असता तर कदाचित जनतेने त्यांचा विचार केला असता. पण त्यांना कल्पना होती की येत्या दोन तारखेला जनतेमधून त्यांना कौल मिळणार नाही आणि म्हणून ते मुद्दामून न्यायालयामध्ये गेले. कुठलाही विषय त्याच्यामध्ये अर्जामध्ये किंवा ॲफिडेव्हिटमध्ये कुठेही आक्षेपार्ह काहीच नव्हतं. किरकोळ गोष्टी जरी किरकोळ गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. एकदा अर्ज वैध झाल्यानंतर कोर्टाला तो अधिकार नाही का अर्ज अवैध करणे, तो पूर्ण आणि पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे. आणि म्हणून त्यांनी जे काही न्यायालयामध्ये गेलं त्यांची पूर्णपणे वाळू पायाखालची सरकलेली आहे. त्यांना पराभव समोर दिसतो आहे. म्हणून काहीतरी उलटं पालटं काहीतरी वेगळ्या मार्गाने काय करता येईल का हा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे. परंतु जनता आमच्या मागे ठामपणे उभी आहे. दोन तारखेला भरभरून मतदान करणारे आणि तीन तारखेला गुलाल आमचाच राहणार हा निश्चय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच सांगण्याचं एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी बोलवलं होतं. बाकीच्या गोष्टी आता अजितदादांची सभेची मागणी आम्ही केलेली आहे, त्या सभेमध्ये सविस्तर त्या ठिकाणी मांडू.
जी काही पत्रकार परिषद आहे, मी सर्वांना खुलासा करू इच्छितो. विरोधक काय आरोप करतात याला आम्ही महत्त्व देत नाही, त्याला आम्ही उत्तर द्यायच्या भानगडीतही पडणार नाही, कारण आम्हाला विकास करायचा आहे या गावचा. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. विरोधकांना काय उत्तर द्यायचं ते एक जी मोठ्या सभा होतील त्याच्यामध्ये मी नक्की उत्तर देऊ.
आजचा विषय खरं तर जे आमच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली होती जिल्हा न्यायालयामध्ये, खरं तर तुम्ही बघा त्या याचिकेमध्ये फालतू याचिका होती, तिला काही महत्त्वही नव्हतं फारसं. उगाच ही समोरच्या पार्टीची सवय आहे की कोणताही प्रश्न न्यायालयात ठेवायचा, द्यायचा, चिघळत ठेवायचा आणि खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, ही इसापनीती त्यांच्याकडे आहे. एकच गोष्ट चार वेळा बोलली की लोकांना कदाचित खरी वाटायला लागते. त्याच्याप्रमाणे ते न्यायालयात गेले. न्यायालयात गेलेले असताना तुम्ही एक लक्षात घ्या, आमचा एकही नगरसेवक न्यायालयात उपस्थित नव्हता आणि विरोधी पार्टीचे सगळेचे सगळे उमेदवार न्यायालयात उपस्थित राहिलेले होते. विरोधकांनी त्यांच्या उमेदवारांची सुद्धा दिशाभूल केली की आता काकांचा उमेदवारी रद्द होणार आहे, रद्द झालेला आहे, तुम्ही बिनविरोध निवडून येणार आहात, अशी दिशाभूल केल्यामुळे त्यांचे सगळे नगरसेवक न्यायालयात गेलेले होते. आमचं कोणीही न्यायालयात न्यायालयात हजर नव्हतं. बरोबर आहे भाऊसाहेब? बरोबर. आणि हा जो निकाल लागला त्याचा खरं तर आम्ही जल्लोषही केला नाही, कारण त्या निकाला त्या दाव्यातच काही तथ्य नव्हतं, त्याच्यावर निकालाला आमच्या दृष्टीने काही फारसं महत्त्व नव्हतं. तरीसुद्धा हा सत्याचा विजय झालेला आहे, विरोधकांचा पराभव झालेला आहे. आजच त्यांना पराभव दिसू लागल्यामुळे ते न्यायालयात गेलेले आहेत. त्यांना जर आमच्या अर्जावर हरकतीच घ्यायच्या होत्या, स्क्रुटिनीच्या वेळेस संधी होती ना त्यांना, ती घेतली नाही. आणि जेव्हा आमचा विजय हा आता दृष्टीपंथात यायला लागलेला आहे, दिसायला लागलेला आहे, तेव्हा त्यांनी असे न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. न्यायालयाने सुद्धा आम्हाला न्याय दिलेला आहे. जनतेच्या दरबारात तर आम्हाला न्याय मिळणार आणि मिळणारच आहे. जनता इतकी वर्ष जो असंतोष सहन सहन करते आहे त्या त्याला जनता कंटाळलेली आहे, त्याच्यामुळं जनता त्यांना निश्चितपणे उत्तर देणार आहे. मी गेले अनेक वर्षापासून राजकारण बघतोय, पन्नास वर्षापासून राजकारण बघतोय. माजी आमदार शंकररावजी काळे असतील, आदरणीय शंकररावजी कोल्हे असतील, यांनी नेहमी जनतेचा कौल सर्वश्रेष्ठ मानलेला आहे. जनतेच्या कौलासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्याप्रमाणे आम्ही सुद्धा जनतेच्या कौलासाठी प्रयत्न करतो आहोत. विरोधक जे काही माझ्यावर वैयक्तिकरित्या आरोप करतायत त्याला सुद्धा उत्तर देण्याच्या भानगडीत मी पडणार नाही. काका कोयटे काय आहे हे कोपरगावच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे. मी या कोपरगावातच लहानाचा मोठा झालेलो आहे, कोपरगावातच जन्म झाला आहे माझा, कोपरगावातच वाढलेलो आहे. त्याच्यामुळे कोपरगावची जनता काका कोयटेला पूर्णपणे ओळखते आणि विरोधी उमेदवाराला ओळखून आहे. मला किती लोक ओळखतात हे जर तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं, समोरचे उमेदवार माझ्यासमोर उभे करावा, त्या उमेदवारांनी गावच्या गल्ल्यांची नावं सांगावे. गांधीनगर, सुभाषनगर, महादेवनगर, एकशे पाच, दत्तनगर, तसंच जुन्या गावठाणामध्ये सुद्धा न्हावी गल्ली, गौंडी गल्ली, चांभार गल्ली, तेली गल्ली, धोबी गल्ली असे नावं सांगावे. तिथल्या कमीत कमी त्यांनी एकाच माणसाचं नाव सांगावं, मी प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक मोहल्ल्यातल्या दहा दहा माणसांचे नावं सांगू शकेन. तर कोपरगावच्या काकाविरुद्ध किती त्यांनी अपप्रचार केला तरी काका कोयटे निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि पुढचं पाच वर्ष आम्ही आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या आदेशानं या पुढच्या पाच वर्षामध्ये इतका प्रचंड निधी आणणार आहोत की कोपरगावची जनता आशुतोष दादांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या चार वर्षांनी जी काही निवडणूक होणार आहे तिच्यामध्ये सुद्धा आशुतोष दादा आत्तापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्याने नक्की निवडून येतील, यात माझ्याबद्दल कुठली शंका नाही. अनेक माझ्यावर आरोप केले जातात. हा आरोप आहे, तुम्ही न्यायालयात जा ना, न्यायालयाची तुम्हाला सवय आहे, ती सवय आम्ही पाहिलेली आहे. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. आदरणीय कोल्हे साहेबांच्या तालमीत आम्ही पण तयार झालेलो आहे. त्यांना एक डाव येत असेल तर कोल्हे साहेबांनी आम्हाला दहा दहा डाव शिकवलेले आहेत, त्याची त्यांनी काळजी करू नये. आणि समोरची पार्टी, मी नेहमी सांगत आलो आहे की समोरची पार्टी ही प्रत्येक कामात अडचणी निर्माण करणारी पार्टी आहे, प्रत्येक कामामध्ये खोडा घालणारी पार्टी आहे. आणि काळे कुटुंबीय जे आहे कोपरगाव शहराच्या आणि कोपरगावच्या विकासाचं एवढंच राजकारण करतात, त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. आशुतोष दादांनी जे काही कामं केलेले आहे, प्रत्येक प्रभागामध्ये जेव्हा फिरतो आहे लोकांचा प्रचंड प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद आणि एक एक पाहू कामं बघून मला रोज आश्चर्याचे सुखद धक्के बसत आहे. आता मी आपल्या जबरेश्वर मारुतीच्या मंदिराजवळ गेलो होतो प्रचार रॅलीला, त्या गोदा काठच्या त्याच्यावर तब्बल एकोणीस कोटी रुपयाचा निधी आणला दादा तुम्ही, एकोणीस कोटी रुपये गोदा संवर्धनाकरता. असे प्रत्येक प्रभागामध्ये मी ज्या जेव्हा जातोय आणि आशुतोष दादांचे त्यांच्याकरता जे काही निधी आणलेला आहे त्याचे आकडे बघतो, त्याच्यामुळे मला रोज सुखद धक्का निश्चितपणे बसतो आहे. खरं तर विरोधी पक्षांच्या उमेदवारांच्या अर्जामध्ये सुद्धा हरकत घेण्यासारखे खूप मुद्दे आम्हाला सापडले होते. तर दादांनी आम्हाला सांगितलं, आपल्याला असा रडीचा डाव खेळायचा नाही, आपल्याला न्यायालयात जायचं नाही, आपल्याला जनतेमधून निवडून यायचं आहे, तर तो विजय चांगला होतो, नाही तर तो आळणी होतो. त्याच्यामुळे आम्ही न्यायालयात गेलो नाही. दुसरा आणखी एक मुद्दा मला मांडावासा वाटतो. काल मुख्यमंत्र्यांची सभा होती. मुख्यमंत्र्यांच्या सभेचा प्रोटोकॉल म्हणून ती बंदोबस्त ठेवायला हरकत नाही. गावातल्या मला व्यापारी माझ्या बाजूने आहेत, लहान मोठे सर्वसामान्य व्यापारी माझ्या बाजूने आहेत. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये जी काही दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला तो अतिशय निषेधार्ह आहे. व्यापारी अशा निषेधाला व्यापारी अशा दमदाटीला अजिबात घाबरणार नाही. व्यापाऱ्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत. एक शेवटचाच मुद्दा सांगू इच्छितो. पुन्हा पुन्हा आरोप केला तर मी कोल्हे पाटीलला धोका दिला. अरे धोका द्यायला मी तुमच्याकडे होतो कधी? मी कोणत्याच पक्षामध्ये नव्हतो. धोका द्यायचा जर विषय आहे, कोल्हे कुटुंबियाने मला इतक्या वेळा धोके दिलेले आहे, त्याची जर गोंदी गणती केली गेली की त्याची गणतीसुद्धा होणार नाही. इतके धोके मला त्या ठिकाणाहून मिळालेले आहेत. आणि आशुतोष दादा काळे काळे परिवार हा धोका न देणारा विश्वासाचा परिवार आहे. सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर नेहमी राहतात, प्रामाणिकपणे राहतात, निष्ठेने राहतात, कारण ते कार्यकर्त्यांना प्रेमसुद्धा देतात. त्याच्यामुळे मी आता अधिकृतपणे आशुतोष दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे. धन्यवाद.
विरोधकांनी काल भाषणामध्ये सांगितलं की पालकमंत्री साहेब दलबदल लोकांपासून तुम्ही सावध राहावं.
ते पालकमंत्र्यांनी पाहून घेऊ ना, कोणी कोणापासून सावध राहायचं ते पालकमंत्र्यांनी सांगितलं का? पालकमंत्र्यांनी काय इशारा दिला हे जनतेने ऐकलेलं आहे. चांगलं वाटत होतं. दादांनी जसं सांगितलं, काकाचे आंबा द्राक्ष आता आंबट वाटायला लागले त्यांना. याच्यापूर्वी कधीच आरोप केला नाही. याच्यापूर्वी माझा सल्ला घ्यायला यायचे, तेच तेच सांगतात ना.
एक गेला की एक
याच्यापूर्वी माझा सल्ला घ्यायला यायचे, माझ्याशी चर्चा करायला यायचे. आता कसं काय मी चांगला वाटायला लागलो, वाईट वाटायला लागलो? त्यावेळेस हिरो होतो, आता विलन वाटायला लागलो.
तुम्ही अमित शहाच्या दौऱ्याच्या वेळी विवेक कोटेंचं कौतुक केलं, आम्ही मॅसेज सांभाळून ठेवलेला असं त्यांचं म्हणणं.
असू द्या ना, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं मी. त्यांनी सभा चांगलीच केली होती. खरं म्हणजे एवढ्या मोठ्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये असे किरकोळ किरकोळ विषय काढतात, त्यांनी मोठे काहीतरी ठोक विषय काढावेत ना.
काका, तुम्ही व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आहात आणि काल व्यापारी लोकांचे सभेच्या वेळेस अनेक दुकानदारांचे नुकसान झालं असा आरोप गटाच्या वतीने देखील करण्यात आला. पुढची सभा अजित पवारांची असणार आहे, ते देखील सभा त्या ठिकाणी होणार आहे. त्यावेळेस देखील व्यापारी दुकाने बंद ठेवणार.
आम्ही पोलीस प्रशासनाला सांगणार आहोत, व्यापाऱ्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होता कामा नये. खरं तर आंबेडकर पुतळ्याच्या या बाजूला, उत्तर बाजूला दुकानात चालू राहिल्या तरी काही हरकत नव्हती काल. आता त्यांना मुख्यमंत्र्यांच्या सभेचा प्रोटोकॉल म्हणून दुकानं बंद करायला सुद्धा हरकत नव्हती, तर व्यापाऱ्यांना सूचना द्यायला पाहिजे होती. तर दमदाटी करून, शिवीगाळ करून आमच्या दोन व्यापाऱ्यांना बीपी वाढल्यामुळे ॲडमिट करावं लागलं. इतकी दमदाटी दडपशाही पोलीस प्रशासनानं करू नये. तर आम्हाला निवडणूक शांततेत लढवायची आहे.
करायला लावली, करायला लावली का?
हां हां दुकान काय
करायला लावली, करायला लावली दादागिरी, मुद्दामून धमदाट्या करायला लावल्या का?
मुद्दामून दमदाटी करायला.
दमदाटी करायला लावली.
व्यापारी व्यापारी बरोबर नाही, त्यांना कळलंय, त्याच्यामुळे सगळं.
हा, तेही बरोबर आहे.
नाही, कालची सभा आकांच्या याच्यावर मुळे तुम्हाला तुमच्या पथ्यावर पडली असं मला वाटतं.
हा काय काय
कालच्या सभेतील आकार आकारवरील परखड तुमच्या हा, तुमच्या पथ्यावर पडली असं मला वाटतं.
ते आकार ते पाहून घेतले.
मला पथ्यावर पडायचं कामच नाही. मी निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे,
जनतेने ठरवलेलं आहे.
जनतेने ठरवलंय. आणि व्यापाऱ्यांना परत कारखान्यावर भेटीसाठी बोलून त्यांची तरी ते दहशत निर्माण करणार आहे. परंतु कोपरगावची जनता आता या दहशतीला घाबरणार नाही. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष या निवडणुकीमध्ये होणार आणि मी नगराध्यक्ष झाल्यावर आशुतोष दादांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादा या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, जास्तीत जास्त निधी आणून आशुतोष दादांनी जो काही पाया रचलेला आहे त्याच्यावर विकासाचा कळस मी निश्चितपणे चढवला.
या निवडणुकीत आठ उमेदवार आहेत, तुम्ही कोणाला स्पर्धी प्रतिस्पर्धी समजता?
मी प्रतिस्पर्धी कोण समजतच नाही, मी विजयी होणार एवढंच माझ्या समोर. कोण प्रतिस्पर्धी आहे कोण नाही. आमचे तीसशे मी तर निवडून येणार, पण आमचे तीसशे तीस सुद्धा उमेदवार निवडून येणार.
हळूहळू हळूहळू ते चालतंय.
मुख्यमंत्री साहेब म्हटले का मुख्यमंत्री भाजपचाच होईल, नगराध्यक्ष भाजपचाच होईल असं विखे साहेब आणि अं, मुख्यमंत्री साहेब म्हटले का कोपरगावमध्ये भाजपचाच अं, नगराध्यक्ष होईल असं ते ठाम म्हटलं.
मुख्यमंत्री भाजपचेच आहेत.
भाजपचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना इथं आल्यावर म्हणणं भाग आहे.
नंतर येईल महायुतीचं म्हणजे.
महायुती.
म्हणजे ह्या ज्या काही याचिका आता काकांनी उल्लेख केला, त्या ज्या कोर्टामध्ये दाखल झाल्या होत्या त्याची थोडक्यात पार्श्वभूमी आणि कोर्टामध्ये झालेला घटनाक्रम अगदी थोडक्यात मी आपल्याला सांगतो. काकांनी मगाशीच सांगितलंय की त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून ज्या काही राजकीय समीकरणं बदललेले आहेत त्याचेच हे पडसाद होते, याच्यापेक्षा दुसरं त्याच्यामध्ये काही तथ्य नव्हतं तिथे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आशुतोष दादांची जी काही क्लीन इमेज आहे तर त्यांच्यावर काही बोलता येत नाही. मग त्या सिच्युएशनमध्ये दादांवर काही बोलता येत नाही तर मग दादांचे जे कोणी सहकारी आहे, विश्वासू सहकारी, त्यांना बदनाम कसं करता येईल, त्यांना त्यांच्याविषयी संभ्रम कसा निर्माण करता येईल, त्यासाठी ह्या दाखल केलेल्या याचिका त्याच्यामध्ये होत्या. त्याच्यामध्ये काका असतील आणि मीही असेल, आमच्या दोघांचाही त्याच्यामध्ये गावभर जेवढी बदनामी करायची तेवढी बदनामी ह्या लोकांनी केलेली आहे. आता याचं प्रमुख प्रमुख उद जो काही त्यांनी पिटिशन दाखल केले त्याच्यामध्ये त्यांचे प्रमुख दोन कारणं होते त्याच्यामध्ये, की इलेक्शन फॉर्म या लोकांनी जे भरले तर इलेक्शन फॉर्ममध्ये काही तारखांमध्ये बदल आहेत. त्याच्यानंतर त्याचं कारण असं होतं, मी पहिले हा विषय क्लिअर करतो की सुरुवातीला इलेक्शन कमिशननी हे सर्व फॉर्म्स ऑनलाईन दाखल करण्याचं सांगितलं. सर्व उमेदवारांनी ॲप्लिकेशन्स हे ऑनलाईन दाखल करायला सुरुवात केली. दाखल केल्यानंतर त्यांचं जे सर्व्हर आहे इलेक्शन कमिशनचं ते सर्व्हर डाऊन झालं. सर्व्हर डाऊन झाल्यानंतर एक एक फॉर्मला तीन तीन चार चार तास लागायला लागले आणि फॉर्म काय भरल्या जात नव्हते, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर ह्या तक्रारी इलेक्शन कमिशनकडे गेल्यानंतर इलेक्शन कमिशननी जेवढे निवडणूक निर्णय अधिकारी आर ओ आहेत या सर्वांना लेखी आदेश दिले की सर्व्हरची प प्रॉब्लेम झालेला असल्याकारणाने तुम्ही ऑफलाईन अर्ज स्वीकारा तिथे.
आता एक गोष्ट साधी आहे, समजा एखाद्याने संध्याकाळी दहा वाजता अर्ज भरायला सुरुवात केली अकरा तारखेला आणि त्याचा अर्ज जर अकरा बारा वाजेपर्यंत झालाच नाही आणि स्वाभाविकपणे दुसऱ्या दिवशी जर गेला नाही तर बारा वाजेनंतर त्याची तारीख बदलणार आहे तिथे. हाच प्रकार फक्त त्या अर्जांमध्ये झाला आहे की ऑनलाईन अर्जाची तारीख ही वेगळी आली आणि त्यांनी ज्यावेळेस यांच्याकडे इलेक्शन ऑफिसरकडे ऑफिसरकडे ज्यावेळेस अर्ज दिला त्यावेळेस त्याच्या तारखा वेगळ्या होत्या. हे त्यांनी कोर्टामध्ये इतक्या खुबीने आणि वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला की हा सगळा फेरफार आहे याच्यामध्ये. आणि ही सगळी गोष्ट जी आहे, फॉर्च्युनेटली इलेक्शन ऑफिसरही कोर्टामध्ये हजर होते, त्यांनीही सगळ्या गोष्टी न्याय न्यायालयाला खुलासा करून सांगितला, त्याच्यामुळे त्या दाव्यात तथ्य नव्हतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी त्यांचा दुसरा आक्षेप जो होता की जे काही निवडणूक अर्जासोबत शपथपत्र दिलेले होते त्या शपथपत्रांमध्ये काही रकाने रिकामे होते, काही ठिकाणी सह्या नव्हत्या, काही ठिकाणी ओव्हर रायटिंग्स होते, अशा या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये केलेल्या होत्या. आता ते शपथपत्राची प प्रकार असा होता, ते लीगल पेजवर जर काढलं तर ते सात पानात येत होतं आणि ए फोरवर जर काढलं तर ते आठ पानात येत होतं. हे जे फॉर्मॅट्स आहे हे इलेक्शन कमिशननी दिलेले फॉर्मॅट्स आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या पानांवर सगळ्या उमेदवारांच्या सह्या आहेत, नोटरींच्या सह्या आहेत, सगळ्या पूर्ण क्लिअर होतं, कुठेही त्याच्यामध्ये कोणतीही दोष त्याच्यामध्ये कुठलाही नव्हता. त्याच्यामध्ये ही जी गोष्ट आहे ही गोष्ट फक्त ऑनलाईन आणि ऑफलाईन ॲप्लिकेशन्स जे होते त्याच्यामुळे जे काही तारखांमध्ये बदल झालेले होते त्याचा फक्त त्यांनी भांडवल करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केला. आता ही सगळी गोष्ट होत असताना ह्या इलेक्शन कमिशननी हे जे काही निवडणूक अर्जासोबत ॲफिडेविट जे द्यायचं असतं ते ॲफिडेविटचा मुख्य उद्देश काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आपण भारतामध्ये राहतो, भारताने लोकशाही स्वीकारलेली आहे आणि लोकशाहीचा मुख्य पाया हा निवडणुका आहे आणि आपले लोकप्रतिनिधी हे निवडणुकीने निवडले जातात तिथे. त्यामुळे कुठल्याही उमेदवाराचं जे काही नामनिर्देशन पत्र, त्यासोबतचे सर्व दस्तऐवज आणि शपथपत्र हे पब्लिकसाठी खुले केलेले आहेत. हा खुले करण्याचा उद्देश काय आहे की मतदार ज्या उमेदवाराला मतदान करणार आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्याच्याकडं काही फौजदारी गुन्हे त्याच्यावर आहेत का, त्याला काही शिक्षा झालेल्या आहेत का, त्याच्याकडं बँक बॅलन्स किती आहे, त्याच्यावर कर्ज किती आहे, त्याच्यावर अवलंबून असणारे लोक किती आहे, ही सर्व माहिती जनतेला सार्वजनिक व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश इलेक्शन कमिशनचा आणि भारतीय लोकशाहीचा कॉन्स्टिट्यूशननुसार तो उद्देश आहे. ह्या उद्देशाच्या अनुषंगाने जेवढे काही शपथपत्र होते ते सर्व आमच्या बरोबर होते, त्याच्यामध्ये कुठेही काही तथ्य नव्हतं. जर त्याच्यामध्ये तथ्य असतं तर कालचा निकाल आलाच नसता, कालचा निकाल आमच्या विरोधात गेला असता त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये कुठेही तथ्य नव्हतं. हा महत्त्वाचा मुद्दा होता. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की महाराष्ट्र म्युनिसिपल काउन्सिल ॲक्टमध्ये जे काही निवडणुकीचे निकष दिलेले आहे त्याचे काही रूल्स दिलेले आहेत आणि त्या रूल्समध्ये रूल पंधरानुसार त्यांना ही जी अपीलाची तरतूद जी आहे ती त्याच्यामध्ये दिलेली आहे. आता एक साधा कॉमन सेन्सचा भाग आहे की अपील कधी होत असतं, ज्यावेळेस खालच्या कोर्टामध्ये कुठला तरी निर्णय होतो आणि तो निर्णय तुम्हाला अमान्य असतो त्याच्यावर अपील होत असतं.
मग आता याच्यामध्ये निर्णय कोणता होता? तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमचे अर्ज वैध केले. आता प्रश्न असा आहे की त्यांनी आमचे अर्ज वैध केले का की ते कायद्याच्या चौकटीत पूर्ण होते म्हणून त्यांनी केले. मग तुम्हाला जर त्याच्यावर ऑब्जेक्शन होतं तर अठरा तारखेला ज्यावेळेस स्क्रुटिनी झाली त्यावेळेस सर्व उमेदवार, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, सर्व उमेदवार त्यांच्या वकिलांसह त्यांच्या प्रतिनिधींसह इलेक्शन ऑफिसर समोर स्वतः जातीने हजर होते. मग त्यावेळेस जर त्यांनी ह्या हरकती त्याच्यामध्ये घेतल्या असत्या आणि इलेक्शन ऑफिसरनी जर त्यांच्या हरकती नामंजूर केल्या असत्या तर स्वाभाविकपणे त्यांना ते अपील दाखल करण्याचा हक्क कायद्याने प्राप्त होणार होता. परंतु त्यांनी कुठल्याही गोष्टीचं ऑब्जेक्शन इलेक्शन ऑफिसर समोर घेतलेलं नाही. त्यांनी डायरेक्ट जे काही ऑब्जेक्शन्स घेतले ते डायरेक्ट अपिलामध्ये घेतले की जे कायद्याने परमिसिबल नाही आहे. त्याच्यामुळं हे याच्यामध्ये हा जो काही विषय होता हा विषय माननीय न्यायालयापुढं आम्ही आमच्या वकिलांनी सर्वांनी योग्य पद्धतीने मांडला तिथे आणि मांडल्यानंतर ज्या काही हायकोर्ट सुप्रीम कोर्टचे जे काही डायरेक्शन्स त्याच्यामध्ये आहे ते डायरेक्शन्स सगळे कोर्टाला आम्ही त्याच्यामध्ये दाखवले की तुम्हाला कुठल्याही उमेदवाराला भारतीय लोकशाहीमध्ये एखादा अर्जावर तुमची सही नाही किंवा तिथे खाडाखोड आहे याच्यावरनं त्या उमेदवाराचा संविधानिक निवडणूक लढण्याचा हक्क हा तुम्हाला डावलता येत नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हा भारतामध्ये हा एक मॅन्डेट आहे की तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर तुम्हाला जनतेतनं निवडून यावं लागतं, कोर्टातनं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. आणि तिसरी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की तुम्हाला कुठलीही गोष्ट जर याच्यामध्ये आक्षेप असेल तर तुम्हाला याची रेमेडी किंवा तुमचं जे काही जे काही तुम्हाला संधी जी आहे ती आफ्टर इलेक्शन आहे. कारण याच्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. आता सध्या इलेक्शन प्रक्रिया चालू आहे, इलेक्शन प्रक्रिया चालू असतानाचे मेरिट्स वेगळे असतात आणि इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतरचे मेरिट्स हे वेगळे असतात. तिथे जर समजा तुम्हाला कुठल्याही उमेदवाराविषयी काही आक्षेप असेल तर त्या आक्षेपाची याचिका जी दाखल करायची आहे ती तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर दाखल करावी लागते. या याचिकेमध्ये त्यांनी कुठले ऑब्जेक्शन्स घेतलेले नव्हते, कुठल्याही गोष्टींमध्ये तथ्य नव्हतं. जसं मगाशी काकांनी सांगितलं की त्यांचा नेहमीचाच फंडा आहे की खोटं बोल पण रेटून बोल, त्याच गोष्टी त्यांनी दिवसभर ते केल्या तिथे. पण शेवटी प्रकार असा असतो की कोणतीही गोष्ट तुम्ही कितीही आवेशात बोलवली आणि काही केली तर कायद्यापुढं जो कायदा श्रेष्ठ आहे त्याच्यावरच न्यायालय निर्णय देत असतं. त्याच्यामुळं हा निर्णय जो आहे हा या पद्धतीने आमच्या बाजूने त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि हे सगळं करत असताना जी मी सुरुवातीला सांगितलं तीच महत्त्वाची गोष्ट होती की का आशुतोष दादांवर शिंतोडे उडवता येत नाहीये, मग त्यांच्याशी निगडीत जी काही टीम आहे त्या सगळ्या टीमला बदनाम कसं करता येईल त्याचा हा भाग होता. आणि माझीही त्यांनी गावभर त्याच्यामध्ये बदनामी केली, तिथे त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नव्हतं, त्याच्यावर न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेला आहे. कारण हा सगळा महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे हे सगळं फक्त पॉलिटिकल स्टंट ते करायला गेले. पण माझं असं वैयक्तिक मत आहे या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. त्याच्यामुळं हे हा जो विषय आहे शेवटी तुमचा ज्यावेळेस एखाद्या गोष्टी करण्याचा उद्देश वाईट असतो त्यावेळेस त्याचा शेवटही वाईट होतो, हे त्याचं उदाहरण आहे. धन्यवाद.